जय शिवराय सर्वांना. छत्रपती शिवाजीराजे आजारी असतानाचा एक प्रसंग आहे, मी तुम्हाला ऐकवते, नक्की ऐका. महालामध्ये नीरव शांतता पसरली होती. मंद प्रकाश महालात रेंगाळत होता, पण राजांना झोप येत नव्हती. वाढत्या तापाची जाणीव राजांना वेळोवेळी होत होती. डोळे जा जळावले होते राजांचे, अक्षरशः अंग शहारत होतं. मनात बेचैनी सारखी होत होते आणि कधी झोप लागेल असं राजांना वाटत होतं. स्वप्न पाहायचं तर माणसाला झोपावंच लागतं, मग स्वप्नाळू जीव जीवाला झोपेची भीती का, असे असंख्य प्रश्न राजांच्या मनात येत होते. आणि झोप येत नाही त्यावेळेस त्यांना आठवायला लागला त्यांचा तो संघर्ष. स्त्रींचं राज्य उभारण्याचं आमचं स्वप्न, ते स्वप्न साकार झालेलं पाहण्यासाठी केलेली पन्नास वर्षांची धावपळ आणि थोर चिंतन अहोरात्र. स्वप्न स्वप्नाचा भोग एकाकी असतो असं म्हणतात, पण या जागतेपणी पाहिलेल्या हिंदवी स्वराज्याच्या स्वप्नासाठी किती जीवांची जखडण आम्ही केली हे आम्हाला माहीत नाही. हे एकच दिव्य स्वप्न किती लोकांनी पाहिलं. याच्या पाठीमागे लागून आम्हाला प्राणाहूनही प्रिय असणारे लोक मोहरे रागलोभाच्या मर्यादा ओलांडून सामान्य विजयासाठी खर्च करावा लागले. तानाजीपेक्षा का आम्हाला कोंढाणा प्रिय होता का? जे हरवलं ते परत केव्हाच भेटत नाही किंवा हाती लागलं नाही आमच्या. आणि जे इच्छित होतं, जे पाहिजे होतं ते इतकं दूर निघून गेलं की आम्ही फक्त बघतच राहिलो. यालाच तर स्वप्न म्हणत नाही ना. वयाच्या अवघ्या पंधरा वर्षा पंधरा वर्षाच्या आत आम्ही स्वराज्याचं तोरण बांधलं. परदास्यातून या भूमीची सुटका व्हावी म्हणून या भूमीवर खऱ्याखुरी अर्थाने स्त्रींचं राज्य नांदावा या श्रद्धेने आम्ही फक्त आणि फक्त चालत राहिलो. स्वप्न मोठं होतं, पण ते साकार करण्यासाठी हाती काय होतं? एका श्रद्धेच्या जोरावर आम्ही बेगुमापणे चालत राहिलो, पावलं टाकीत राहिलो. विजयनगर दौलताबादचे वैभव वैभव संपन्न साम्राज्य शक्तिशाली मुघली आक्रा आक्रमणापुढे कोलमडली. त्यांच्या वसाहती वाताहत झाल्या हे आम्हाला माहिती नव्हतं का? आदिलशहाच्या सामान्य रोषांनीही महाराज साहेबांच्या पुण्याची जहागिरीची अक्षरशः राखरांगोळी झाली होती, हेही आम्ही पाहिलं होतं. दादूजींनी आम्हाला पदोपदी सावध केलं होतं, पण आमची मर्यादित शक्ती, अमर्याद निष्ठा आम्हाला खेचतच राहिली. अनेक संकटांची धाड एका मागोमाग येत होती. या स्वप्नांना पछाडलेलं आम्हीच नव्हे, आमच्यासारखे हजारो जीव येणाऱ्या संकटात आनंदाने जोहार करीत होते. स्वप्नाळू जीवाला जसं स्वप्न थांबवता येत नाही, तशीच ही काहीतरी कहाणी झाली होती.
की आमचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न आता आम्ही थांबवू शकत नव्हतो. राजे खूप अस्वस्थ झाले होते. राजांनी कूस बदलली, पण राजांना झोप का येत नव्हते. माणूस जाणून बुजून संकटांना सामोरं जात असेल का हो? बाजी प्रभू, प्रतापराव, तानाजी, मुरारजी या माणसांना आपलं मरण दिसलं असेल का हो? निष्ठेचा हाच का अर्थ? निष्ठेचा परमोच्च बिंदू म्हणजेच का मृत्यूला आव्हान? या जीवांची जगण्याची इच्छा संपली असेल का? मरणाची पूजा करण्यातच यांना समाधान वाटलं असेल का? मरणाची पूजा करण्यातच यांचं भान हरपलं असेल का? असं राजे बोलत होते. जीवांचं स्वारस्य नाहीसं झालेलं आहे. असे अनेक हताश दुबळे जीव या धर्तीवर जगतात, मग ते कसे? राजांनी कूस बदलली, परत तेच तेच विचार राजांच्या डोक्यात. मृत्यूची भीती हेच त्यांचं एकुलते एक कारण असेल. आणि ज्यांना आपण कशासाठी जगतो याचं उत्तर सापडलेलं नाही ते मृत्यूला शंभर टक्के घाबरणार असतील आणि भीतीशी भीतीने जगणार असणार. मरणाला सामोरं जाण्याची शक्ती जीवनाच्या प्रेमातून उद्भवावी याचं मात्र आश्चर्य वाटतं. केवढी ती अमर्याद निष्ठा. अनेकांच्या वैयक्तिक निष्ठा आमच्यावर स्थिरावल्या होत्या. आमच्या हातून स्त्रीचं राज्य उभं राहावं हीच ती श्रद्धा, ती जिवंत ठेवण्यासाठी बाजी प्रभूंनी घोडखिंड लढवली. शिवाने आनंदाने आमचं रूप साकारलं. निष्ठेला मानपान कळत नाही, जातपात समजत नाही. नाहीतर मुरारजी बाजी, तानाजी पांगेरे यांनी ते आव्हान स्वीकारलं असतं का? पण आमच्या कार्यात आम्हाला निश्चित यश मिळेल याची खात्री त्यांना कुणी दिली होती? राजे त्या विचाराबरोबर स्वतःशीच हसले. त्या शंकेचं उत्तर सोपं होतं. आत्मानुभवातून राजांनी ते जाणलं होतं. नकळत राजे त्या विचारात रम रमले आणि श्रद्धांना पुरावा लागत नाही, तिथे नुसतं हरवणं असतं आणि म्हणूनच श्रद्धेची ताकद अमर्याद असते, अगदी सागरासारखी. महाराजांचा एक एक शब्द अगदी अमृताप्रमाणे आहे. जो जो माणूस तो ऐकेल, त्याच्या आचरणात विचारणात आणेल, त्याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराज हे ज्यावेळेस त्यांच्या कामी जो स्वराज्याचा माणूस येत होता त्याच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबाला भेट देऊन त्यांच्या कुटुंबाची चौकशी करून आणि जी जी आवश्यक मदत आहे ती मदत करून त्यांना नतमस्तक होऊन तुम्ही स्वराज्याच्या कामी आले, आणि तुमचे या स्वराज्यावर खूप उपकार आहे, असे सगळे सांगून त्यांचं सांत्वन करून महाराज परत यायचे. म्हणजे महाराजांना प्रत्येक मावळा हा किती महत्त्वाचा होता, प्रत्येक एक एक जीव किती महत्त्वाचा होता, हे आपल्याला ज्यावेळेस महाराजांचे आपण शेवटचे अकरा दिवस जे आहे तो इतिहास वाचतो त्यावेळेस समजते. कारण त्यावेळेस महाराजांना महाराजांचा प्रत्येक मावळा, प्रत्येक सरदार सगळे महाराजांना आठवत होते. आणि या स्वराज्यासाठी जो जो त्याग प्रत्येक जीवाने केलेला आहे तो त्यागी जीव महाराजांना आठवत होता. असेच पुढचेही प्रसंग नक्की ऐका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.